छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुका हे थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. याच चिखलदऱ्याच्या पायथ्याशी खिरपाणी हे छोटंसं गाव आहे. या गावच्या जिल्हा परिषद शाळा खिरपाणी येथे युवराज आढाऊ हे शिक्षक कार्यरत आहे. मुला मुलींनी आपल्या जीवनात स्वतः सक्षम व्हावं म्हणून आढाऊ सर यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खिरपाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना संस्कार शिबिर आयोजित करून त्यांना या शिबिरामध्ये सायंकाळच्या सुमारास सामूहिक प्रार्थना, लाठीकाठी, मलखांब, त्याचप्रमाणे कराटे, अग्निचक्र, मांग प्राणायाम, भजन, ग्रामगीता, ओव्या, विद्यार्थी धर्म, आदर्श दिनचर्या, भगवद्गीता, श्लोक अशा प्रकारच्या शिबिरांमध्ये मार्गदर्शन करून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. युवराज आढाऊ यांचं विशेष कौशल्य पाहून आणि त्यांना जिल्हा आदर्श शिक्षण पुरस्कार सुद्धा प्राप्त झालाय. या शिबिराला कुमारी सानू युवराज आढाव, अभिषेक धर्म, देवेश माकोडे यांनी मोलाचं सहकार्य करून या शिबिरामध्ये दिलीप फिसके, मुख्याध्यापक अमोल वरेकर, सुरेश सेवलेकर, सुरेश सेवलेकर, दामोदर कारुंजकर, शेषराव भुके, विकास पाटील चौखंडे, निलेश आढाव, ऋषी आढाव, प्रज्वल आढाव, विपिन आढाव, प्रज्वल आठवले यांचा सुद्धा या शिबिरामध्ये मोलाचा वाटा होता आहे.
आपल्या लेकरांच्या भुकेसाठी ते तडफडतात. त्यांना एका स्वतःच्या भुकेपेक्षा इतरांची भूक सुद्धा शमवायची असते. आणि भूकी तो ऐसा है कि भूख आदमी को दो बार दो बार आती है और तथागत गौतम बुद्ध बोलते हैं कि भूख सबसे बड़ा रोग है और निर्वाण सबसे बड़ा सुख है. इसलिए उन माँ बापों को भी अपन इसमें दोषी नहीं ठहराएंगे, लेकिन अपना भी कुछ काम है कि ये जो छुट्टी है.
चिखलदरा तालुक्यातील खिरपाणी या जिल्हा परिषद शाळेवर गेल्या सहा दिवसापासून संस्कार शिबिर आयोजित केलेले होतं. आपल्यासोबत मुख्याध्यापक होते. या सरांनी एक, एक वेगळी एक संकल्पना तयार केलेली आहे. आपल्यासोबत या शाळेच्या मुली आहेत, यांना सहा दिवस एवढं ट्रेनिंग दिलेलं आहे संस्कार शिबिरामध्ये की मुलींनी खरोखर सक्षम व्हायला पाहिजे, अन्याय अत्याचाराच्या विरोधात स्वतः लढा दिला पाहिजे. आपल्यासोबत या शाळेची विद्यार्थिनी आहे. काय नाव आहे तुझं?
माझं नाव आहे यशस्वी युवराज आढाव.
सहा दिवसाचे जे संस्कार शिबिर जे आयोजित केलेलं होतं, तुम्हाला काय काय शिक्षण दिलं यामध्ये
या शिबिरामध्ये आम्हाला लाठीकाठी, लेझिम, मलखांब, मलखांब मुलांसाठी होता, लाठीकाठी, लेझिम असे अनेक श्लोक, कराटे असे खूप काही विशेष शिकवलं.
शिकवलं? आणि तुम्हाला काय काय शिकवलं या शाळेमध्ये? काय काय शिकवलं सहा दिवस? काय शिकवलं? लाठीकाठी श्लोक शिकाया, लाठीकाठी शिकाया, प्रार्थना, नांदरू.
राष्ट्रसंताबरोबर काय सांगणार आहे? राष्ट्रसंताबद्दल काय सांगणार?
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजबद्दल आपण काय सांगणार?
राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज हे एक असे व्यक्ती होते की भारत देश आहे, भारत देशावर कुठलंही संकट नाही आलं पाहिजे, त्यासाठी आपले जे तरुण कार्यकर्ते आहे, मुली आहे, या सर्वांनी सक्षम व्हायला पाहिजे, स्वतःच्या म्हणजे आत्मनिर्भर व्हायला पाहिजे असं त्यांना वाटत होतं. आणि त्याचसाठी त्यांनी एक युक्ती सांगितली की अ, शिबिर, संस्कार शिबिर हे जर आपण प्रत्येक गावात याचा जर विचार एक विचार पोहोचला तर अनेक काही अशा गोष्टी होतील की ज्याने आपला भारत देश पुढे जाईल.
या होत्या आपल्यासोबत खिरपाणी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनी. खरोखर इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार यांनी या गेल्या सहा दिवसापासून सारखे आहेत आणि या मुख्याध्यापक सरांनी, जिल्हा परिषद शाळेच्या खिरपाणी मुख्याध्यापक सरांनी या विद्यार्थिनी कुठेतरी घडवल्या. असे प्रत्येक शिक्षकांनी आपल्या शाळेचे विद्यार्थी घडावे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.